अध्यक्ष महोदय, आदरणीय दादा आहेत, 2-3 मंत्री महोदय या सदनामध्ये आहेत. माझी विनंती आहे की आपल्या शीळफाटा ते भक्ती शक्ती म्हणजे निगडीपर्यंत असलेला NH 4 हा मुंबई पुणे हायवे रोड आपण याचं रुंदीकरण करणं किंवा आपण काही भागातले फ्लायओव्हर करण्याचा देखील शब्द दिला. आज त्या भागामध्ये ट्रॅफिकची एवढी मोठी समस्या आहे की जर आपण पुण्यावरनं तळेगाव किंवा लोणावळ्यापर्यंत यायचं असेल तर 2-2.5 तास जातात आणि फ्लायओव्हर नसल्यामुळं काही ठिकाणी ॲक्सिडेंट झाले, अपघात झाले, अनेकांना जीव देखील गमवावा लागला. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, आपण तात्काळ याबाबत दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये कार्ला फाटा असेल, वडगाव फाटा असेल, काने फाटा, तळेगाव फाटा किंवा आमच्या इथला सेंट्रल फाटा, सोमाटणे फाटा असे वेगवेगळ्या फाटे आहेत, त्या भागामध्ये फ्लायओव्हरचं काम झालं पाहिजे, रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की आपण मागच्या काही दिवसापूर्वी मागच्या सरकारमध्ये निर्णय घेतला की आपण मुंबईमध्ये जाणारे टोल ही टोल माफी केली, मुंबईकरांना दिलासा दिला. त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर मुंबई आणि पुण्याला जाणारे 2 रस्ते आहेत, एक NH 4 जुना मुंबई पुणे हायवे आणि दुसरा एक्सप्रेसवे हायवे. एखाद्या व्यक्तीला जर एक्सप्रेसवे हायवेने जायचं असेल तर तो टोल भरून जातो, तो टोल भरला पाहिजे. परंतु सरकारनं जुना NH 4 जो आहे मुंबई पुणे हायवे त्यावरचा टोल माफी केली पाहिजे. त्याचा जो काही खर्च असेल तो शासनानं तो खर्च स्वीकारावा, तो खर्च आपण एखाद्या जो कोणी ठेकेदार आहे किंवा ज्याला तो रस्ता दिला आहे त्याला तो परत करावा, अशी माझी मागणी आहे.